शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 16 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री शिवाजी नारायण पाटील पैलवान, मुक्काम पोस्ट हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. त्याचबरोबर सौ शारदा पाटील मॅडम कृषी सहाय्यक म्हणून कोल्हापूर डिपार्टमेंटला काम करतात. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे थाई सफेद जांभळ, थाई म्हणजे मोठी साईज आणि सफेद म्हणजे ही जांभळ जी आहे ही मेडिसिन प्लांट आहे. औषधी जांभळ असल्यामुळं 2 वर्षाची रोपं आहेत, लावले की एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. आता आपण जी गाडी लोडिंग करावली त्या झाडाला फुल फ्लॉवरिंग बघू शकतोय. जमिनीत लागले की लगेच याला शेंडा कट केला की जांभळ येत असते. स्वतः बांधलेली कलमं आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता थाई सफेद जांभळीची ही डॉर्फ व्हरायटी आहे. लागवड करताना आपण 10 बाय 10, 12 बाय 12 ह्या अंतराने लागवड केली. 10 बाय 10वरती केली तर 450 रुपये एकरात लागतील. 12 बाय 12वरती लागवड केली तर आपल्याला 310 रुपये एकरात लागतील. रोप लावल्यापासून आपल्याला आंतरपीक घेता येईल. त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन आपल्याला घेता येईल. जे खराब रोप असते ते बाजूला काढलं जाते, बघू शकतो. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकर, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपण लागवड करताना ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीन, तर खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंड, थेमीट हे टाकल्यानंतर मातीमध्ये मिक्स करायचं आहे आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी देतो आहे. एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. ही जी नवीन पालवी आलेली असते हे शेंडे कट केल्यानंतर झाडाला अशा प्रकारे फुटवा येतो. त्यासाठी आपण शेंडे कट करणे गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीनं 50-50 ग्रॅमचं माप करून 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. पहिलं 1 महिन्यानं DAP 50 gram, त्यानंतर 2 महिन्यानं परत DAP urea 50-50 gram 100 ग्रॅमचं माप करायचं. कुठलंही खत झाडाच्या खोडाजवळ न देता फुटवा काढ खालचा, हे फुटवा आल्याशिवाय काढल्याशिवाय रोपं भरू नका. शेतकरी म्हणतो आता एक कलमी रोप असल्यामुळं खाली जे असा फुटवा येत असतो, रोपं लावल्यानंतर आपल्याला फुटवा कमी येणार, पण हे फुटवा काढायचा आहे, कारण ही जी वाढ झपाट्यानं होत असते याला जंगली म्हणतात. त्यामुळं खाली जे खुंट आहे त्याला जे फुटवं येत असतं ते फुटवं काढायचं आहेत. आणि <clears throat> फवारणी करताना कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 19-19 हमला 10 मिली, 22 3 10 ग्रॅम, 19-19 20 ग्रॅम, 15 लिटर पाणी दर अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. कारण किडीचं जे मराठीमध्ये मिलन म्हणतो थोडक्यात, हे अमावस्या पौर्णिमे दिवशी होत असतं. त्यामुळं झाडावरती कीड रोग जास्त प्रमाणात येत असतं. त्यासाठी आपण फवारणी घेताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. अशा प्रकारे जर आपण ही जांभळ डेव्हलप केली तर येणाऱ्या एकच वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. आता झाडाला कलमी रोप असल्यामुळं अशा प्रकारे मोहर आलेला असतो, बघू शकतोय. तो मोहर काढायचा आपण, कारण झाडाची वाढ ही झाल्याशिवाय आपल्याला चांगलं फळ घेता येत नाही. अगदी एकच वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. आता सौ शारदा पाटील मॅडम कृषी विभाग कोल्हापूरसाठी काम करतात.
बुकिंग केल्यानंतर ही रोपं आपल्याला 12 तासात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतात. रोपाची किंमत 225 रुपये आहे. 3 किलोची बॅग आहे. रोपाची उंची 3, 3.5, 4 फुटापर्यंत रोपं आहेत. आता ही रोपं ज्यावेळी आपण शेतामध्ये लावतो आहे त्यावेळी त्याला जे प्रॉपर नियोजन हे सर्व आपल्याला दिलेलं असतं त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. अशा प्रकारे केलं तर आपली बाग डेव्हलप होते. आता थाई सफेद जांभळ याचा उपयोग काय होतो, तर ही जांभळ जी आहे ही पूर्ण मेडिसिन जांभळ आहे. औषधी म्हणून या जांभळाचा वापर केला जातो. बाजारपेठेत याला चांगली मागणी आहे. जे आपले नामदेव पवार सर म्हणून शिक्षक आहेत जटवाडामध्ये, गेल्या वर्षी संभाजीनगर मार्केटला 450 रुपये किलोने विकलेले आहे. आता ही जांभळ येते कधी बाजारात, तर सरासरी सप्टेंबरला ह्या झाडाची शेंडे कट करायचे, पाणी बंद करायचं. त्यानंतर आपल्याला सप्टेंबरनंतर 1 महिना हिचं पानगळ होते. त्यानंतर त्याला आपण बूम फ्लावर, टाटा बहार असेल ही फवारणीसाठी आणि जमिनीतून मेगाफॉल औषध असतं ते द्यायचं असतं. अशा प्रकारे केल्यामुळे झाडाची आपल्याला पानगळ झाल्यामुळं फवारणी केली की आपल्याला झाडाला जास्त प्रमाणात फुलकळी निघते. आणि त्याचबरोबर जांभळची फ्लॉवरिंगपासून आपल्याला 3.5 महिन्यात तयार होते. सरासरी आपल्याला फेब्रुवारीमध्ये ही जांभळ बाजारात येते. फेब्रुवारी ते मेपर्यंत आपली ही जांभळ बाजारात अगदी जूनच्या शेवटपर्यंत चालत असते. आणि पूर्णपणे साईज मोठी आहे जांभळाची. थाई सफेद जांभळ हे औषधी जे आपल्या शुगर बीपीच्या गोळ्या असतील त्याचबरोबर मेडिसिनमध्ये याचा वापर केला जातो. तसेच ही जांभळ खाण्यासाठी चवीला चांगल्या प्रकारे असल्यामुळे याला बाजारात चांगली मागणी आहे. पूर्ण जांभळ आपल्याला बाजारात एक झाड सुरुवातीला आपल्याला सरासरी 15 ते 20 किलो माल देतं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी 50 ते 60 किलो, त्यानंतर तिसऱ्या वर्षी अगदी 1.5 क्विंटलपर्यंत माल निघतो. असं हे झाडाचं वैशिष्ट्य आहे. ही डॉर्फ व्हरायटी आहे. कमी उंचीवरती डेव्हलप झाल्यामुळं आपल्याला झाडावरती फवारणी असेल, हे असेल, मोहर सेटिंग ह्या सर्व गोष्टी चांगल्या होत असतात. अशा प्रकारची ही रोपं आपल्याला स्वतः बनवलेली कलमं आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशी रोपं. मी स्वतः बेशाहीर असल्यामुळे महाराष्ट्रात माझी ही जांभळाची आता जवळजवळ 1000 एकरवरती लागवड झालेली आहे. नवीन व्हरायटी असल्यामुळं बाजारामध्ये याला चांगली मागणी असते. त्याचबरोबर आपल्याकडं 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, चिंच, PKM, थाई, अंजीर, पुन्हा अंजीर असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. पूर्ण मसाल्याची रोपं मिळत असतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता बघू शकतो आपण जी लोडिंग करण्याची पद्धत असते. हे आमचे झाडग्यांना यांच्या देखरेखीखाली ही गाडी लोडिंग चाललेली आहे. अशा प्रकारची झाडांची थप्पी लावली जाते. आता उतरताना आपण व्यवस्थित रोपं उतरून पट्टा लावायचा आहे. पट्टा जर म्हटलं तर 4चा पट्टा केला आपण, ते आमचे ड्रायव्हर सांगत असतात, त्या पद्धतीने केलं की आपली झाडं चांगली प्रकारे ठेवून कधीही लागवड करू शकतो आपण. आणि जे आपल्याला नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आता जे खराब रोप वाटते असं आम्ही बाजूला करतोय, बघू शकतोय. रोपं देताना कोण आहे तिथं? खराब रोपं देऊ नका.
बघू शकतोय, झाडाला आता फ्लॉवरिंग असं आलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. ह्यासाठीच म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी. तर शेतकरी बंधू, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.